सीमेवरील तणाव आणि वाढते दहशतवादी हल्ले लक्षात घेता राज्य सरकारनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. I T आयमध्ये शिकणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांना आता मिळणार आहे आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण. ठाण्याहून सुरू झालेल्या या उपक्रमाबद्दल आपण सविस्तर पाहूया. जम्मू काश्मीरमध्ये अलीकडंच झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशभरात चिंता व्यक्त होतीये. अशा कठीण काळात राज्य सरकारनं पुढाकार घेत हजारो I T I विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण देण्याची योजना हाती घेतली आहे. या उपक्रमाची सुरुवात ठाणे इथल्या राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत झाली. याचं उद्घाटन कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात विद्यार्थ्यांना मानवनिर्मित आपत्ती, विशेषतः युद्धजन्य परिस्थितीत काय करावं, स्वतःचा आणि इतरांचा जीव कसा वाचवावा, प्राथमिक उपचार कसे करावेत अशा अनेक बाबींचं प्रशिक्षण देण्यात आलं. विशेष म्हणजे या उपक्रमात अनिरुद्धाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटचे सीईओ सुनील मंत्री आणि माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विद्यार्थिनींनी यावेळी बचाव कार्याची प्रात्यक्षिकही सादर केली. डॉक्टर लीना गडकरी यांनी आपत्ती व्यवस्थापनाची मूलभूत माहिती सादर केली. याचबरोबर मंत्री लोढा यांनी A I, drone technology, E V management अशा सहा नव्या अभ्यासक्रमांची घोषणाही केली आहे, जे लवकरच I T आयमध्ये सुरू होणार आहेत. हा उपक्रम संपूर्ण राज्यातील I T आयमध्ये ऑनलाईन पद्धतीनं राबवला जाणार असून विद्यार्थ्यांमध्ये आपत्कालीन परिस्थितीशी सामना करण्याची मानसिकता आणि आत्मविश्वास यामुळे निश्चितच वाढेल.